प्रणाम. अगदी नाजूक आणि संवेदनाशील आणि स्फोटक असा हा विषय आहे मी ज्याच्याबद्दल आता बोलणार आहे. आणि त्याच्यामध्ये कसं आहे की मी कोणत्याही हयात अशा कुठल्याही पक्षाच्या नेत्याचं नाव घेतलं तर त्याचे अनुयायी, समर्थक, कार्यकर्ते, नेते ते चवताळतील. आणि चवताळणं स्वाभाविक आहे ना, की तुम्ही आमचा नेता साक्षात समोर जिवंत असताना, भले तो आजारी असेल, भले तो आणखीन काही पीडित असेल, पण तुम्ही त्याचं नाव कसं घेतलं तो जिवंत असताना? असा आक्षेप तर आता भटकती आत्मा म्हटलं तर त्याच्याबद्दल ह्याने घेतला ना जितेंद्र आव्हाड, तो म्हणाला म्हणजे काय तुम्ही मोदी काय पवार साहेबांच्या मृत्यूची इच्छा करतात का, असं म्हणून मोठा आक्षेप घेतला त्यांनी भटकती आत्मा या शब्दावरून. तर मी जर म्हणालो की व एखाद्या नेत्याच्या मृत्यूमुळे राजकारणामध्ये फरक पडतो का आणि असा मृत्यू व्हावा अशी इच्छा राजकारणातले त्याच्या पक्षातले पण, येस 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 त्याच्या पक्षातले पण किंवा प्रतिपक्षातले पण किंवा आम जनतेतले जनता पण करते का? त्यांनी अशी करण्यातून म्हणजे असं काय कावळ्याच्या शापाने गाव मरत नाही, तसं कुणालाही किती वाटलं की अमकेने मरावं म्हणून काही कोणी मरत नसतो, पण तरी मरावं अशी इच्छा मनामध्ये येते किंवा मेल्यामुळे फरक पडतो का? असे 2-3 कॉम्प्लिकेटेड प्रश्न मी तुमच्यासमोर कुणाचंही नाव न घेता किंवा कोणाचंही सूचित होईल असं त्यांनी या भाषामध्ये कुठेही विधान न करता तुम्हाला विचार. माझं एक नोंद मनाशी मी घेतलेली आहे, निरीक्षण आहे, ते मी तुम्हाला सांगू का की नेते जे मरावेत असं लोकांना वाटतं ना, की नाही मरा आता बस झालं बाबा, मरा एकदाचे, असं ज्यांच्याबद्दल वाटतं ना, तर ते जरी मेले ना तरी त्यांच्या ज्या वृत्ती, प्रवृत्ती, स्वभाव, कार्यपद्धती याच्यामुळे काहींना, मी आधी सांगितलं ना तुम्हाला, त्याच्या पक्षातल्या, त्याच्या पक्षाबाहेरच्या, प्रतिस्पर्धी, प्रतिपक्ष, आम जनता, या सगळ्यांना मी इन्क्लूड केलं आहे ज्यांच्या मनात अशी इच्छा येऊ शकते त्यांच्या, ज्याच्यामुळे लोकांना असं वाटतं की त्यांनी मरावं आणि एकदम सोडवा बाबा या माणसापासून किंवा माणशीपासून, काय असेल ते. तर माझं निरीक्षण असं आहे की कुणी मेल्यामुळे असा फरक पडत नाही.
ज्या करता त्यांनी मरावं असं लोकांच्या किंवा त्याच्या पक्षांच्या किंवा प्रतिस्पर्धी पक्षांच्या मनामध्ये येतं, त्या सगळ्या गुणदुर्गुण दोन्ही म्हणतो मी, चला गुणदुर्गुण याचा दुसरा कोणीतरी एक अवतार काळाची गरज असते म्हणून निर्माण होतोच. ज्यांच्या उपद्रवामुळे राज्य किंवा राष्ट्र अत्यंत त्रस्त झालं, कधी संकटग्रस्त झालं, कधी आपदग्रस्त झालं आणि असं वाटलं आता बाबा हा मेला तर सुटेल, म्हणजे वैयक्तिक कोणाची सुटका नाही, महाराष्ट्र सुटेल, राष्ट्र सुटेल, असं वेगवेगळ्या पद्धतीने विचार केला गेला किंवा हे बदलेल सगळं, तर नाही बदललं. नंतर कितीतरी नेते आले आणि गेले, गेले म्हणजे सर्वार्थाने गेले. पण तुम्ही बघा की जे जे तथाकथित अगदी छोटे मोठे गावगुंडापासून तर ते राष्ट्रीय नेत्यापर्यंत जे नेते मेले किंवा जे गुंड मेले किंवा जे समाजकंटक मेले किंवा जे चांगलेही नेते वाईट होऊन मेले, त्यांच्या जागा घेणारा दुसरा हुबेहूब तसा कुणी ना कुणी येतोच. मी शक्यतो कोणाची नावं नाही घेतलेली किंवा इंडिकेट नाही केलेलं, खूप कौशल्याने मी हा व्हिडिओ केलाय. पण एक लक्षात ठेवा की हे नैसर्गिक चक्र असतं, नेचर्स लॉ आहे हा, की जो जातो त्याची जागा दुसरा घेतो आणि हुबेहूब तोच फॉर्म्युला वापरून त्याचा अवतार पुढे चालतो. हे केवळ बापाचा मुलगा या अर्थाने मी म्हणत नाहीये, बाप आणि मुलगा यांच्यात असं तर बऱ्याच वेळा होतं, पण दुसरे पण असे निर्माण होतात की ते त्याची जागा घेतात आणि तसाच छळ किंवा उपद्रव निर्माण करतात आणि परत समाजाला असं वाटतं हा कधी मरेल, पण तो त्याला एवढ्या तो आल्या आल्या मरत नाही ना, it takes time, तोपर्यंत त्याचा छळ सहन करावा लागतो समाजाला, उपद्रव किंवा प्रतिस्पर्ध्यांना, what ever it is. तर त्यामुळे बदल होत नाही असा माझा निष्कर्ष आहे. कुणी मेल्यामुळे काहीही बदल होत नाही. खूप मोठे मोठे आले आणि गेले म्हणून कोणाचे काही बदलले नाही, त्याची जागा दुसऱ्यांनी घेतली, हे प्रत्येक ठिकाणी घडलेलं आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.